हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्लक्षित होणारी कामे किंवा स्वच्छता पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपण घरातच असतो गृहिणी, तर आपण प्रत्येकजण जो ड्रेस घालतो किंवा साडी नेसतो रेग्युलर, तर ती पूर्ण टापटीप म्हणजे इस्त्री करणे धुतल्यानंतर तर दुर्लक्ष करतोच बऱ्याच वेळा, कारण घरीच असतो, कुठं बाहेर जात नाही, त्यामुळं ही कामे असतात तर ते आपण दुर्लक्षित करतो. जर बाहेर जाणारे आपले मिस्टर असतील किंवा मुले असतील तर त्यांचे सर्व ड्रेस आपण इस्त्री करून ठेवतो, परंतु स्वतःचे कपडे इस्त्री करून ठेवण्यास आपण टाळाटाळच करतो. तर असं केलं नाही पाहिजे, कारण प्रत्येकीने टापटीप राहिलं पाहिजे. तर त्यासाठीच रोजचे आपली वापरणारी कपडे असतील किंवा साड्या असतील हे रेग्युलर आपण इस्त्री करून आठवड्यातून एकदा तरी आपण इस्त्री करून ठेवली पाहिजेत. घरी घालत असलो तरीसुद्धा आपण टापटीप राहिलं पाहिजे. तर त्यासाठी आपले जे ड्रेस आहेत किंवा आपल्या साड्या आहेत तर ते रेग्युलर आपण जर चुन्या वगैरे पडलेल्या असतात, विस्कटलेले असतात, जर कॉटनचे आपण साड्या ड्रेस वापरत असतो तर त्याला खूप म्हणजे जास्त प्रमाणात चुरगळलेलं असतं, तर ते आपण घरात असतो त्यामुळे दुर्लक्ष केलं जातं या स्वच्छतेकडे किंवा कामाकडे. तर नक्की करत जा इस्त्री आपले रेग्युलर जे ड्रेस साड्या असतात ते. आणि इथं मी एक साडी घेतलेली आहे जी रेग्युलर नाही परंतु कधीतरी आपण नेसण्यासाठी वापरणार असतो, तर अशा साड्या असतात. तर धुतल्यानंतर बऱ्याच वेळा आपण काय करतो की त्या साड्या तशाच ठेवून देतो आणि जेव्हा आपण नेसणार असतो तर त्यावेळी आठवतं की इस्त्री करायचं राहिलेलं आहे आपलं, किंवा इस्त्री केलं नाही म्हणून त्याकडं आपण परत दुर्लक्ष करतो आणि दुसऱ्या साड्या नेसतो आणि त्या या साड्या तशाच राहतात. तर काय करायचं आहे, जेव्हा या साड्या आपण धुतलेल्या असतात तर त्याच वेळी आपण पटकन इस्त्री करून ठेवलं ना की आयत्या वेळी कुठेही बाहेर जाताना जर साडी नेसायची असेल तर पटकन आपल्याला नेसता येते आणि एकदम छान घडी घालून ठेवली ना व्यवस्थित साड्या राहतात. बऱ्याच वेळा आपण दुर्लक्ष करतो की धुतल्यानंतर लगेच इस्त्री करून ठेवण्यासाठी, तर असं नाही केलं पाहिजे. प्रत्येक वेळी साडी धुतली की पटकन इस्त्री करून ठेवली की आयत्या वेळी आपल्याला वापरता येते आणि व्यवस्थित कॉटनची साडी असल्यामुळे पटकन इस्त्री होते. इथं जर आपल्या सिल्कच्या वगैरे साड्या असतील तर त्याला अशा पद्धतीने इस्त्री करायची नाही, तर त्यावरती पेपर ठेवायचा आपण आणि त्यानंतर इस्त्री करायची, कारण सिल्कच्या साड्या पटकन जळण्याची शक्यता असते. डायरेक्ट इस्त्री फिरवायची नाही अशा साड्यांवरती. आणि अशा पद्धतीने आपल्या पूर्ण जिथं जिथं आपल्याला इस्त्री करायची आहे तिथं पूर्ण पेपर ठेवून इस्त्री करायची आहे. अशा पद्धतीनं साडी इस्त्री केली की आपली साडी जळणार पण नाही. आणि अशा पद्धतीने आपली जी साडी आहे तर त्यावरती जे ब्लाऊज वापरतो तर ते पण इस्त्री करून लागलंच ठेवायचं आहे त्या साडीमध्ये. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा साडी इस्त्री केलेली असते आणि ब्लाऊजसाठी परत इस्त्री काढावी लागते. तर आयत्या वेळी आपल्याला जर कुठं जायचं असतं, कार्यक्रम असतात, तर अशा वेळी ही आधीच तयारी करून ठेवली, जेव्हा आपल्याला रिकामा वेळ असतो तर आयत्यावेळी गडबड होणार नाही आणि पटकन आपल्याला आवरून बाहेर पडता येतं. तर हे काम आपण करू शकतो. त्याच पद्धतीने इथं बल घेतलेले आहेत मी. आपल्या घरातील प्रत्येक घरातील आपण स्वच्छता करतो, फॅन स्वच्छ करतो, परंतु बरेच वेळा बल स्वच्छ करायला आपण विसरतो. तर काय करायचं आहे, एक साईडला मी इथं कापड ओलं करून घेतलेलं आहे आणि फक्त ओल्या कापडानेच पुसलेलं आहे, कारण जास्त त्याला जोर लावून वगैरे घासावं लागत नाही. वरचेवर स्वच्छ केलं ना तर पटकन फक्त ओल्या कापडाने पण स्वच्छ होतं बल. परंतु जर जास्त चिवट डाग असतील किंवा तेलकट डाग पडलेले असतील किचनमधील जर बल असतील तर थोडंसं आपल्या स्पंजला थोडंसं लिक्विड घ्यायचं आहे, डिशवॉश करतो तर ते, आणि त्याने आपल्याला क्लीन करून घ्यायचं आणि फक्त ओल्या कापडाने पुसायचं आहे. इथं कुठेही आपल्याला पाणी जास्त वापर करायचा नाही इथं. आणि त्यानंतर आपल्याला लगेच लावून द्यायचं आहे हे बल जिथून काढले आहेत तिथे. तर ही दुर्लक्षित होणारी बऱ्याच वेळा स्वच्छता असते, तर ही नक्की केली पाहिजे. उजेड पण आपल्याला फरक दिसून येतो. तर इथे मी कंगवे घेतलेले आहेत. रेग्युलर आपल्याला कंगव्याचा वापर हा करावाच लागतो आणि बरेच वेळा आपण एकमेकांचे कंगवे वापरतो, तर त्यावरती जर धूळ आणि तेलकटपणा राहिलेला असतो तर ते एकमेकांचं वापरल्यामुळे आपल्या केसांच्या हेल्थवरती पण परिणाम दिसून येतो. तर इथं मी एका ट्रेमध्ये पाणी घेतले आणि त्यात जे रिन आला म्हणून असतं तर ते मी घातलेलं आहे. एकदम हार्ड असल्यामुळे ते पटकन घाण वगैरे निघून जाते. पूर्ण व्हाईट कपडे असतात तर ते स्वच्छ करण्यासाठी रिन आला वापरला जातो. आणि असे हार्ड कामं असतात जर म्हणजे कंगवे स्वच्छ किंवा इतर कोणतीही स्वच्छतेची थोडक्यात कामं असतील किंवा देवघर जर संगमरवरी असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी रिन आलाचा छान उपयोग होतो. आणि इथं छान कंगवे निघलेले आहेत, भरपूर धूळ त्यामध्ये होती तर ती निघून गेलेली आहे. बऱ्याच वेळा आपण रबर पण स्वच्छ करत नाही की हेअरस्टाईल करण्यासाठी वापरले जातात, लहान मुले आहेत. तर मी इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं जर इलॅस्टिक जर लांबलं असेल जास्त तर ते व्यवस्थित होण्यास पण मदत होती आणि त्यावरती धूळ किंवा तेलकटपणा असतो तर तो पटकन निघून जाण्यासाठी पण मदत होते. तर अशा पद्धतीने मी तिथं जे आपलं कपडे धुण्यासाठी जे आपण वापरतो पावडर तर ती घेतलेली आहे. तुमच्याकडं एरियल वगैरे लिक्विड असेल तर तेही आपण वापरू शकतो इथं. आणि इथं व्यवस्थित मी 10 मिनटं ठेवलेलं होतं तसंच आणि त्यानंतर मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने स्वच्छ करून नेहमी घेतलं पाहिजे, कारण लहान मुलींना किंवा आपल्याला रबर एकमेकींचं वापरलं जातं तर त्यामधून पण आपले जम्स वगैरे भरपूर त्यावरती साचतात, कारण तेलकटपणा राहिलेला असतो त्यामध्ये आणि केसांच्या यामुळे पण हेल्थवर परिणाम होऊ शकतो किंवा आपले डॅन्ड्रफ वगैरे बऱ्याच वेळा होतं. तर हेच कारणं असतात की आपले कंगवा किंवा रबर हेअरबँड वगैरे वापरतो तर ते स्वच्छ नसतात.
तर इथं मी झाडू घेतलेला आहे. बऱ्याच वेळा आपण घर स्वच्छ झाडूने करतो, परंतु झाडूची स्वच्छता बऱ्याच वेळा आपल्या हातून राहून जाते. तर काय करायचं आहे, इथं मी जे कपडे धुण्यासाठी जे पावडर वापरतो तर ती थोडी घातलेली आहे त्यावरती आणि ब्रशच्या साहाय्याने पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं उन्हामध्ये असल्यामुळे क्लिअर दिसत नसेल त्याबद्दल सॉरी. तर तो पूर्ण व्यवस्थित ब्रशने आपल्याला घासून काढायचं आहे. त्यावरती जर चिवट डाग पडलेले असतील, आपण स्वच्छ करताना तेलकट वगैरे जर झाले असतील तर ते पूर्ण क्लीन होण्यास मदत होते आणि पटकन स्वच्छ होतात झाडू, जास्त वेळ लागत नाही. आणि वरचेवर झाडूची स्वच्छता ही केलीच पाहिजे, कारण आपण त्याने घर पूर्ण स्वच्छ करतो तर ते स्वच्छ पाहिजेच. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.